प्रति पंढरपूर म्हणून दक्षिण कोकणात ओळखल्या जाणाऱ्या व लाखो भाविकांच्या नवसास पावणाऱ्या दोन दोन चोवीस रोजी होणार आहे मंगळवारी सकाळी देवीचा हुकुम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आंगणेवाडी जत्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस ठरवण्यात येतो यावेळी सुमारे दहा लाखांपेक्षा जास्त भाविक यात्रेस उपस्थिती दर्शवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे येणारे लाखो भाविक देवीच्या दर्शनाची आस घेऊन येतात वस्त्रालंकाराने सजलेली देवी याची देही याची डोळा पाहून जीवनाचे सार्थक झाल्याचा अनुभव भाविकांना या ठिकाणी येतो याच भाविकांना केंद्रबिंदू मानून भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय न होता आई भराडी मातेचे दर्शन होण्यासाठी आंगणे कुटुंबीय आंगणेवाडीचे सर्व सदस्य मेहनत घेत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष भास्कर आंगणे यांनी दिली आहे अनेक व्यापारी व्यावसायिक यांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या यात्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईकर चाकरमानी उपस्थिती दर्शवतात आंगणेवाडी जत्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर रेल्वे तसेच खाजगी वाहनांच्या बुकिंगसाठी चढाओढ लागली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून गेले काही दिवस यात्रेच्या तारीख निश्चितीबाबत अफवा पसरवल्या जात होत्या प्रथेनुसार देवीला कौल लावून जत्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर या सर्व अफवांना आता पूर्ण विराम मिळाला आहे राजकीय क्षेत्रातील सर्वपक्षीय नेते जत्रेस उपस्थिती दर्शवित असल्याने ग्रामस्थ मंडळाबरोबरच शासनाची सुद्धा या यात्रेच्या नियोजनासाठी एक प्रकारची कसोटीच लागते जत्रेची तारीख आता जाहीर झाल्याने पूर्वतयारीस लवकरच प्रारंभ होणार आहे जत्रेची तारीख ठरवण्याचा कौल झाल्यानंतर श्रीदेवी भराडी मंदिर आज सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असे तीन दिवस धार्मिक विधींसाठी बंद राहणार आहे कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही भाविकांनी नोंद घेण्याचे आवाहन आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांनी केले आहे